Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद. प्रभूची स्तुती करूया. प्रभू अद्भुत देव आहे प्रियानो, त्याची दया सनातन आहे की जसं कालच्या वचनानुसार आपण पाहिलं की तो प्रभू आम्हाला कधी सोडत नाही, तो आमच्याबरोबर आहे, कारण तो आमच्यावर प्रेम करतो. प्रियानो, आजच्या विषयाकडे मला तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. आजचा विषय आहे आपले बोलणे. प्रियानो, मला सांगू द्या, आपलं बोलणं हे कशा पद्धतीचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आपली ओळख हे आपल्या बोलण्यावरून दिसते. प्रियानो, बायबलमध्ये सुद्धा बोलण्याविषयी बऱ्याच गोष्टी नमूद केलेल्या आहेत. परमेश्वराने सुद्धा आपलं बोलणं कशा पद्धतीने असावं, आपल्या बोलण्याच्या बाबतीमध्ये आपण कशी काळजी घ्यावी याबाबत अनेक बाबी नमूद केलेल्या आहेत. त्यापैकी काही गोष्टींकडे आज मला तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. आपण जर पाहिलं याकोबाचे पत्र याचा तिसरा अध्याय, या वचनामध्ये जर आपण पाहिलं प्रियानो, त्या ठिकाणी अतिशय अद्भुत गोष्टी, आम्ही जर तो अध्याय वाचला तर खूप साऱ्या गोष्टी परमेश्वराने नमूद केलेल्या आहेत. काही वचनं मी तुम्हासाठी वाचते प्रियानो. याकोबाचं पत्र याचं तिसरा अध्यायामध्ये जर पाहिलं, त्याचा विषयाचं नावच आहे जीभ ताब्यात ठेवणे. प्रियानो, मला सांगू द्या, आपण आपल्या जीवनात जगत असताना अनेक गोष्टींचा ताबा ठेवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या गोष्टी, आपल्या इतर काही इम्पॉर्टंट गोष्टी त्या सांभाळण्याचा नेहमी प्रयत्न करतो. त्या कशा सुरक्षित राहतील, मग त्या आपला पैसा असू द्या, आपल्या भौतिक गोष्टी असू द्या प्रियानो, त्या सांभाळण्याचा किंवा त्या जपण्याचा नेहमी प्रयत्न करतो. परंतु बायबलमध्ये एक सुंदर गोष्ट सांगितली आहे की जी गोष्ट आपल्याला ताब्यात ठेवायची आणि ती म्हणजे आपली जीभ आहे. आपली जीभ ही खूप महत्त्वाची आहे प्रियानो, आणि जिभेला ताब्यात ठेवण्याविषयी बायबल सांगतं याकोब 3मध्ये, माझ्या बंधूंनो, तुम्ही पुष्कळजण अधिक होऊन शिक्षक होऊ नका, कारण आपल्याला अधिक दंड होईल हे तुम्हास माहीत आहे. कारण आपण सगळेच पुष्कळ चुका करतो. कोणी जर बोलण्यात चुकत नाही तर तो मनुष्य पूर्ण होय, तो सर्व शरीराही कह्यात ठेवण्यास समर्थ आहे. प्रियानो, मला सांगू द्या की जो व्यक्ती बोलण्यात चुकत नाही तो पूर्ण आहे असं म्हटलेलं आहे. आणि मला सांगू द्या, या जगामध्ये आपल्याला एकही व्यक्ती आपल्याला दिसणार नाही की जो पूर्ण आहे, कारण प्रत्येक व्यक्ती बोलण्यात चुकतो. देवाचं वचन सांगतं तो व्यक्ती पूर्ण आहे की जो बोलण्यात चुकत नाही, की तो आपल्या बोलण्यात चुकत नाही. प्रियानो, मला सांगू द्या, तो व्यक्ती पूर्ण आहे. आज आपण मनुष्य स्वभाव आहे, आपण प्रत्येक वेळेस कळत नकळत आपल्या बोलण्यातून आपल्याकडून चुका घडतात. पुढे देवाचं वचन सांगतं, घोड्याने आपल्या कह्यात राहावे म्हणून आपण त्याच्या तोंडात लगाम घातला तर त्याचे शरीर आपण फिरवतो.
सुंदर उदाहरण दिले. घोड्याला जर आपल्या ताब्यात ठेवायचं असेल तर त्याच्या तोंडामध्ये लगाम दिलेला जातो आणि त्याच्याद्वारे आपण त्याला जिकडे जायचं तिकडे फिरवत असतो. प्रियानो, तारवेही पहा, ती केवढी मोठी असतात व प्रचंड वाऱ्याने लोटली जातात, तरी सुकाणदाराची इच्छा असते तिकडे ती अगदी लहानशा सुकानाने फिरवली जाते. तुम्हाला माहिती आहे, जहाज बोटी जे चालवतात त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे ती गोष्ट कह्यात ठेवण्यासाठी त्यांच्याकडे ज्या गोष्टी असतात की सुकाणू, त्याच्याद्वारे ते काय करतात, आपली जहाज किंवा बोट जिकडे पाहिजे तिकडे ते वळवत असतात. तशीच जीभही लहानसा अवयव असून मोठ्या गोष्टीची फुशारकी मारते. पहा, लहानशी आग एवढ्या मोठ्या रानाला पेटवते. आणि जसं आपण पाहिलं की एक जीभसुद्धा काय आहे, एक छोटासा अवयव आहे आपल्या शरीराचा, अगदी छोटासा अवयव, परंतु मला सांगू द्या ती खूप मोठमोठ्या गोष्टी करते. जीभ ही आग आहे ती आणि तिचे भुवन आहे. आपल्या अवयवात सर्व शरीर अमंगळ करणारा अवयव जीभ आहे प्रियानो. जरी तो छोटा अवयव आहे, जरी त्याची साईज आपण पाहिली, परंतु मला सांगू द्या आपल्या शरीरात जास्तीत जास्त पापाला कारणीभूत ठरणारा तोच एक अवयव आहे प्रियानो. शरीरामध्ये अमंगळ गोष्टी आणणारा तोच एक अवयव आहे प्रियानो. प्रियानो, मला सांगू द्या, मला त्याला त्याच्या ताब्यात ठेवणं गरजेचं आहे, जिभेला ताब्यात ठेवणं. प्रियानो, प्रभूचं वचन पुढे सांगतं, श्वापदे, पक्षी, सरपटणारे प्राणी व समुद्रातील जीव या प्रत्येकाचा स्वभाव मनुष्य स्वभावाला अंश होत आहे आणि झाला आहे. परंतु मनुष्यापैकी कोणीही जिभेला वश करावयास समर्थ नाही. ती शांतिविरहित असून दुष्ट आहे व प्राणघातक विषाने भरलेली आहे. जरी ती छोटीशी दिसते आणि या जगातला कुठलाच, त्या ठिकाणी बायबल सांगतं, कुठलाच व्यक्ती त्याला वश करण्यासाठी समर्थ नाही. त्यानं मला सांगू द्या, आमची जीभ ही खूप महत्त्वाची आहे. आपण काय बोलतो, कशा पद्धतीने बोलतो हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टीवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही ते करतो, प्रभू आमच्या जीवनामध्ये अद्भुतरित्या कार्य करतो. प्रियानो, पुढचं देवाचं वचनामध्ये आम्ही जर पाहिलं, मत्तय याचा 5वा अध्याय आणि 7व्या वचनामध्ये आम्ही जर पाहिलं तर त्या ठिकाणी प्रियानो मला सांगू द्या, देवाचं वचन सांगतं की मी तुम्हाला सांगतो की माणसे जो जो शब्द बोलतील त्याचा हिशोब त्यांना न्यायाच्या दिवशी द्यावा लागेल. किती भयानक आणि अद्भुत गोष्ट आहे प्रियानो की जे जे शब्द आम्ही बोलतो त्याचा न्याय आपल्याला द्यावा लागणार आहे. आणि जर त्या ज्या गोष्टीचा न्याय असेल तर आम्हाला ती किती जपण्याची गरज आहे. आमच्या बोलण्याचा प्रत्येक गोष्टीचा प्रभू न्याय करणार आहे प्रियानो. प्रियानो, मला सांगू द्या, पुढच्या वचनामध्ये जर पाहिलं, कलसे याच्या वचनामध्ये जर आपण पाहिलं, कलसे याचा चौथा अध्याय 6व्या वचनामध्ये जरी आपण पाहिलं तर तिथे सुद्धा देवाचं वचन काय सांगतं की प्रभू अद्भुत आहे प्रियानो. ज्यावेळेस आम्ही त्याच्या जवळ येतो, ज्यावेळेस आम्ही त्याला हाक मारतो, जी गोष्ट आपल्याला अशक्य वाटते ती सुद्धा प्रभू आमच्या जीवनात कार्य करण्यासाठी समर्थ आहे. कलस्सै याचा चौथा अध्याय आणि 6व्या वचनामध्ये देवाचं वचन काय सांगतं तर त्या ठिकाणी प्रभू सांगतो की मी तुमच्यासाठी ते वचन वाचते की कलस्सै याचा चौथा अध्याय आणि 6वं वचन, त्या वचनामध्ये सुद्धा आपल्याला बोलण्याविषयी पाहायला मिळतं. तुमचे बोलणे सर्वदा कृपायुक्त, मिठाने रुचकर केल्यासारखे असावे, म्हणजे प्रत्येकाला कसे कसे उत्तर द्यायचे हे तुम्ही समजावे. या ठिकाणी देवाचं वचन सांगतं की तुमचं बोलणं कसं असावं, मिठाने रुचकर केल्यासारखे असावे आणि प्रत्येकाला कसे कसे उत्तर द्यावे हे तुम्हाला समजायला हवं. त्यानं मला सांगू द्या, आमचं बोलणं मिठासारखं रुचकर असण्यासाठी म्हणजे काय, तर आमच्या बोलण्यामध्ये आम्ही काळजी घेतली पाहिजे. आम्ही कशा पद्धतीने बोलतो, आमचं बोलणं कशा पद्धतीचं आहे ते खूप काळजी घेणं, ते खूप विचार करणं गरजेचं आहे. पुढे देखील देवाचं वचन आम्हाला पाहायला मिळतं की इफिसकरांस याचा चौथा अध्याय आणि 29 वचनामध्ये जर पाहिलं की तुमच्या मुखातून कसलेच कुचके भाषण न निघो, पण गरजेप्रमाणे उन्नती करता ते चांगले तेच मात्र निघो, यासाठी की तेणे करून ऐकणाऱ्यांना कृपादान प्राप्त व्हावे. या ठिकाणी देवाचं वचन सांगतं की तुमचं बोलणं कृपायुक्त असावे, तुमच्या मुखातून कुठलंच कुचकं भाषण न निघालं पाहिजे आणि जेवढं गरजेपुरतं आहे तेवढंच आम्ही बोललं पाहिजे. म्हणून देवाचं वचनातून आम्हाला तुम्हाला उत्तेजन देईल की आम्हाला या सर्व बाबतीमध्ये जपण्याची गरज आहे. आमचं बोलणं आमचं कशा पद्धतीचं असलं पाहिजे, आमच्या बोलण्यातून एखाद्याला प्रियानो मला सांगू द्या, एखाद्याला उत्तेजन मिळालं पाहिजे, एखाद्याच्या जीवनामध्ये पुढे जाण्याचा एक मार्ग मिळाला पाहिजे, आमच्या बोलण्यातून एखाद्याला प्रेरणा मिळाली पाहिजे, अशा पद्धतीचं आमचं बोलणं असावं असं देवाचं वचन सांगतं. कारण मत्तय 5:37मध्ये देवाचं वचन सांगतं की आपण जे काय बोलतो त्या प्रत्येक गोष्टीचा न्याय केला जाणार आहे प्रियानो. म्हणून आम्हाला या एरियामध्ये, या भागामध्ये सांभाळण्याची गरज आहे. म्हणून आजच्या विषयाकडे आपण लक्ष देऊया की आमचे बोलणे ते कशा पद्धतीचे असावे. आणि प्रभूचं वचन सांगतं की ते कृपायुक्त असावेत. आणि पुढं देवाचं वचन सांगतं उन्नतीकरिता, ते गरजेप्रमाणे उन्नती करताच तेवढंच आमचे शब्द आमच्या मुखातून निघले पाहिजे. म्हणून इथून पुढे आम्ही खूप काळजी घेऊया. आम्ही ज्यावेळेस बोलतो प्रियानो, आमचं शब्द हे या ठिकाणी इतरांसाठी उत्तेजन असू द्यात, इतरांसाठी आशीर्वाद असू द्यात, कारण बोलण्याद्वारे आमचा न्याय होणार आहे प्रियानो. म्हणून कदाचित हे अशक्य आहे, कारण देवाचं वचन सांगतं की मनुष्य, कुठलाही मनुष्य समर्थ नाही की तो आपल्या जीवेवर ताबा ठेवू शकतो, परंतु हे होऊ शकतं ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे कृपा मागू. ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे कृपा मागू तो प्रभू आम्हाला कृपा देईल. या भागामध्ये सुद्धा आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करते प्रभू. यावेळेस विशेष करून प्रार्थना करते आमच्या बोलण्यासंदर्भात आम्हाला तुझी कृपा दे परमेश्वरा, आम्हाला तुझं सहाय्य पुरव परमेश्वरा. आमचं बोलणं कशा पद्धतीचं असावं, आमच्या बोलण्यातून कोणत्याही गोष्टीचा चुकीच्या गोष्टी आमचे होऊ नये यासाठी आम्हाला कृपा दे. आम्हाला कृपा दे प्रभू की आमच्या जिभेवर, आमच्या बोलण्यावर आम्ही ताबा ठेवला पाहिजे. परमेश्वरा, आम्ही अशक्त आहोत या भागामध्ये, तू आम्हाला कृपा दे. तू सहाय्य कर. तुझ्या वचनानुसार चालण्यासाठी प्रभू आम्हाला तुझी कृपा दे. आमचं बोलणं मिठाने मिठाने रुचकर, कृपायुक्त असावं असं तू कर प्रभूजी. तुला धन्यवाद देतो पिता, तुझी स्तुती करतो. सर्व गौरव प्रभू तुला देत येशूच्या नावात ही प्रार्थना विनंती करतो, म्हणून तू ऐक. आमेन. प्रभू आम्हाला कृपा देव की आमच्या बोलण्यातून, आमच्या वागण्यातून प्रभू आम्हाला कृपा देव की या एरियामध्ये आम्ही सांभाळू आणि आम्हाला प्रभूच्या कृपेनेच आम्ही या गोष्टी करू शकतो. आणि रोज आम्ही आमच्या स्वतःसाठी प्रार्थना करूया, या एरियामध्ये प्रभूकडे कृपा मागूया. धन्यवाद.